की आज ठरवायचं की बाबा हा ही आज बघा तुम्ही, आज म्हणजे मला इतकं पोट तिडकीनं सांगावं का वाटतं भावानो, आज मी कार्यक्रमाला जातो त्यावेळेला एखादं लग्न असलं, लग्नाची तीथ असेल साहेब, तर मुलाशी पांढरे कपडे घालून, चांगल्या पॅन्ट वगैरे, बूट बीट, कोल्हापुरी चप्पल घालून, गॉगल घालून टेबल टेबल रस्त्याने जाताना दिसतात का नाही बघा. ह्या दीदी किती नटून बिटून सगळे असतात का नाही बघा. असतात. त्यावेळेला एक लक्षात घ्यायचं बाळानो की लग्नामध्ये एखादी मुलगी तांदूळ वाटत असते, ती लिपस्टिक वगैरे लावलेलं असतं, नटून थटून ती बिचारी आलेली असते, आलेली असते ना. एक काम करायचं, पुन्हा त्या दीदीला विचारायचं की हे लग्न कुणाचं आहे. तिला म्हणायचं फक्त हे लग्न कुणाचं आहे, ती सांगू शकत नाही. तिला विचारायचं मुलीचं नाव काय आहे, ती सांगू शकत नाही. तिला विचारायचं मुलाचं नाव काय आहे, ती सांगू शकत नाही. का? तर तिला एक हजार रुपये दिलेले आहेत नटून येऊन तांदूळ वाटाय. त्या बिचाऱ्याचं ते काम आहे. आपण मात्र गावातल्या कुणाचं तर लग्न असलं की आपल्या घरात येऊन ते सांगतात की दिदीला पुरवली म्हणून न्यायचं आहे. आपली मम्मी खुश होती. आपण मम्मीच्या पैशातनं ब्युटी पार्लरला जाऊन हजार खर्च करतो, मम्मीच्या पैशातनं ड्रेस आणतो, आपण पप्पाच्या खिशातनं कपडे घेतो, आपण आईकडनं पैसे रुसून भांडून बूट घेतो, आपण मित्राकडनं उसना गॉगल घेतो, कुणाला तर गोड बोलून आयफोन घेतो आणि आपण लग्नाला जातो. म्हणजे जे काम एक हजार रुपये देऊन दुसरे करतात ते आपण पुरवले आणि पुरवला म्हणून करत बसतो. का काय चुकीचं आहे माझं सांगा? सत्य आहे नाही? तर आजपासून लक्षात ठेवायचं की जर तुम्ही दुसऱ्याच्या लग्नाला गेला, जर तुम्ही दुसऱ्याच्या वरातीत नाचाला तरच तुमच्या कार्यक्रमाला येणारा जग असं अजिबात नाही. ज्या दिवशी तुम्हाला पोस्ट निघेल, ज्या दिवशी तुम्हाला नोकरी लागेल, तेव्हा सगळं गाव सत्कार करा येणार आहे. त्यावेळेला तुम्ही कोण आला का नाही बघायला.